नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shrinath Bhavar, लाला लांजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज बघणार आपण पावसाचं वातावरण. चला मग बघू शकता शेतकरी मित्रांनो, पावसाचं वातावरण बनलेलं आहे. आता पावसाचं वातावरण बनलेलं आहे. आभाळ आपल्या समोर आभाळ आलेलं आहे. सध्या आता पूर्ण आभाळ असं भरलेलं आहे. पाऊस म्हणजे येण्याची शक्यता वाटते, पण आभाळ आल्यामुळे पाऊस होऊ शकतो, मुसळधार पाऊस होऊ शकतो असे वाटतं आहे. आज तारीख 11 मे, 11 मे, 12 मे, 13 मे, 14 मे, 15 मे, 15 मेपर्यंत पाऊस आभाळ राहणार आहे. आभाळ बी राहणार, पाऊस बी येणार. 15 मेपर्यंत धोका आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या लक्षात घ्यायचे की जे बी आपले बाजरी ज्वारी असेल ते चांगले झाकून ठेवावी. कांदे वगैरे असले तर ते बी झाकून ठेवावे. पावसाचा भरोसा नाही, कधी शकतो शेतकरी मायबाप शेतकरी नुकसान करू शकतो. तर आपल्या शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. हे म्हणजे 5 दिवस धोक्याचे आहे. पाऊस मुसळधार बी होऊ शकतो आणि माफात बी होऊ शकतो, ते भरोसा नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशी व्हिडिओ म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.